Nandgaon khandeshwar येथील ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरातील तालुक्यासाठी उभारण्यात आलेल्या कोविड सेंटरवर ANTIGEN टेस्ट व RTPCR test किटचा तुटवडा झाल्यासारखे दिसून येत आहे. रोजच्या रुग्ण तपासणी संख्येप्रमाणे इथे RTPCR व ANTIGEN टेस्ट केल्या जाते, मात्र या टेस्टसाठी आलेल्या लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रुग्ण आपली तपासणी करण्यासाठी सकाळी 9 वाजतापासून दवाखान्याच्या बाहेर 11:30 वाजेपर्यंत बसून राहत आहे, तरीही कुठल्याच दवाखान्यातील डॉक्टर आपल्या कर्तव्यावर हजर राहत नाही. त्यामुळेच दवाखान्यात कुठल्या साहित्याची कमतरता आहे याची काळजी कोणी घेणार की काय असा प्रश्न पडतोय. एकीकडे कोरोनाचे रुग्ण झपाट्याने वाढत असल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्यात दुपारचे 12 ते 1 वाजेपर्यंत सुद्धा किट उपलब्ध होत नसून इथे ANTIGEN टेस्ट व RTPCR test kit उपलब्ध होत नसून इथे मनमानी कारभार सुरू आहे. याकडे आरोग्य विभागाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. उत्तम ब्राह्मणवाड्यासह umesh चव्हाण, Vidarbha news, Nandgaon khandeshwar.